त्या प्रसादावर सहज जाणार आहे. आणि तो अविधी त्या ठिकाणी होतो. आणि अविधी अशा प्रकारचा असतो की तो अविधी आपल्याला समजतही नाही की ते पुण्यविन पाप पुण्यफळ पापविन पापफळ अशा प्रकारची ती एक व्यवस्था होते. मी तुम्हाला त्या दिवशी एक उदाहरण सांगितलं होतं, आजही एक उदाहरण सांगतो की एका गावामध्ये असं चांगलं गाव आहे, सात्विक गाव आहे. त्या गावामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे, तिथं पार आहे. ते जागा असलेली जी काही समोरची जागा आहे आणि त्या ठिकाणी एक संत असलेला व्यक्ती त्या ठिकाणी येतो आणि पाहतो की गाव चांगलं दिसतंय, गावामध्ये सर्व लोक सात्विक दिसत आहेत, धार्मिक दिसत आहेत आणि म्हणून आता या ठिकाणी आपल्याला तपश्चर्या करायला काही हरकत नाही. आणि म्हणून तो त्याची तपश्चर्या त्या ठिकाणी चालू करतो. आपल्या एका पायावर उभा राहतो, आपले डोळे बंद करतो आणि त्याची तपश्चर्या त्या मंदिराच्या समोर सुरू झालेली आहे. एक दिवस जातो, दोन दिवस जातो, गावातली लोक पाहतात की कोणी संत त्या ठिकाणी तपश्चर्या करतायत. आणि ते तपश्चर्या चालू असताना एक दिवस असं होतं की दोन दिवस झाले, तीन दिवस त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि एकाच पायावर तो संत, ते साधू त्या ठिकाणी उभे आहेत. आणि ते उभे असल्यामुळे होतं असं की त्यांच्या पायाला येते सूज, त्यांचा पाय सुजतो. आता एक व्यक्ती जातो त्या ठिकाणी पाहायला, पाहतो की बा या साधूचा, या बाबांचा पाय सुजलाय. घरी जातो, घरून एक आपल्या खोबऱ्याच्या तेलाची वाटी घेतो, त्यात वाटीत तेल घेतो आणि त्या ठिकाणी येऊन त्यांच्या त्या पायाला तो लावून देतो. तो तेल लावत असताना त्या बाबांना बरं वाटतं की बरं झालं की आपल्याला जो त्रास होतोय तो थोडासा कमी झाला, बरं वाटलं, सुख वाटलं त्या गोष्टीचं. पण थोड्या वेळाने असं झालं की त्या तेलाच्या वासाने तिथं मुंग्या आल्या आणि त्या मुंग्या त्यांच्या पायावर चढायला लागल्या, मुंग्या चावायला लागल्या. आणि मुंग्या चावायला लागल्यानंतर त्या साधूच्या मनामधली भावना बदलली की मी आतापर्यंत या गावातली लोक जे आहेत ते सा-, चांगले समजत होतो, सात्विक समजत होतो, पण हे तर खोडीचे निघाले हो. मी तपश्चर्या करतो ह्याला समजायला पाहिजे होतं ना. त्या मुंग्या चावायला लागल्या, त्याला त्याचं लक्ष लागेना. आणि त्याच वेळेस त्या गावामध्येच असलेला एक नास्तिक व्यक्ती की जो देवाला मानत नाही, धर्माला मानत नाही, कशालाच मानत नाही, आणि म्हणून त्यांनी काय केलं की तो त्या मंदिराच्या दारावर बसला. शेतातून आला असेल, येता येता एक ऊस घेतला, आणि ऊस घेऊन तो खात खात त्या मंदिराच्या दारावर येऊन बसला, तिथं त्या पायरीवर बसला आणि समोर पाहिलं की साधू तपश्चर्या करतोय. आणि मनामध्ये सहज त्याच्या सुरुवात होता आणि बोलायला लागतो की या साधूंना काही कामच नाही, रिकामे कामं करत राहतात, आम्ही चांगले घरी होतो, एवढी थंडी पडली, यांना काही कामं नाहीत, पदयात्रा काढतात आणि आम्हाला घेऊन येतात, आहे की नाही? असंच ना, कुठं झोपायचं, कसंही झोपायचं, असं त्यांच्याही त्याच्या मनात येतं की या साधू लोकांना काही काम नाही, असे काहीतरी कामं करत राहतात, हे तपश्चर्या करायचं काही काम आहे का? आणि म्हणून तो काय करायचा की तो ऊस खाता खाता तो ऊस खायचा आणि ती उरलेली चिवटी जी आहे, तो चोथा जो आहे तो त्या साधूच्या अंगावर फेकायचा. असं बराच वेळ त्या ठिकाणी ते चाललं, त्याला शिव्या द्यायचा, साप बोलायचा काही काही. साधूची तपश्चर्या चालूच आहे, पण त्याचा परिणाम असा होतो की त्या साधूच्या अंगावर फेकलेली जी काही चोथा आहे तो त्याला थोडासा गोडपणा आहे, तो चिवटी ती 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 लागायची आणि त्याच्या पायाजवळ पडायची. तर ते झालं असं की त्या चिवटीमुळं काय झालं की त्या वर चढलेल्या मुंग्या ज्या होत्या त्या सगळ्या खाली उतरल्या आणि त्या चिवटीला लागल्या. त्या साधूच्या मनामधली भावना बदलली की अरे मी ज्यांना सात्विक समजत होतो ते तर नास्तिक निघाले आणि जो नास्तिक आहे त्यांनी माझं दुःख कमी केलं. आता वास्तविकता त्याच्या करण्यामागची भावना जी होती ती वाईट होती, परंतु त्याच्याकडून कर्म जे झाले ते चांगले झाले आणि ज्याची भावना चांगली होती तो करत असताना त्याच्याकडून जे कृत्य झालं त्याच्यामुळे ती अविधी त्या ठिकाणी झाला. की असं आपण करण्यासाठी कधीही चांगलंच करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो ते करत असताना ज्यावेळेस आपलं लक्ष जर चांगलं त्या ठिकाणी व्यवस्थित असेल, आपण जर त्याचं ज्ञान त्या ठिकाणी घेतलं असेल तर नक्कीच आपली ती विधी जो आहे तो विधीच होईल, त्याच्यामध्ये अविधीचा संचार होणार नाही. हा फरक आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळेस त्या परमेश्वराच्या स्थानाला असो, प्रसादाला असो, भिक्षुकाला असो, त्या वासनिकाला असो, ज्यावेळेस वंदन करू, त्याच्यासोबत सहवासामध्ये राहू, त्यावेळेस आपण जर त्या विधीचं ज्ञान करून घेतलं आणि ती विधी जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर ती अविधीकडे जाणार नाही, त्याचा आपल्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारचं फळ त्या ठिकाणी भेटेल. आणि म्हणून या गोष्टीकडे आपण जर लक्ष दिलं आणि आपल्याला या पदयात्रेमधून हे शिकायचं असतं की ज्यावेळेस त्या परमेश्वराचा जो साधक आहे, संत आहे, साधू आहे, त्यांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर आपल्याला जे आपल्या आत्महितासाठी आहे किंवा आपल्या हिताचं जे आहे, आत्मकल्याणाचं जे आहे, ते त्यांच्याकडून त्या दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं आपल्याकडून ते त्यांच्याकडून शिकून घेणं याच त्या पदयात्रेचा तो उद्देश असतो आणि तोच प-, उद्देश घेऊन आपण सर्वांनी पुढे मार्गक्रमण करावं आणि अशीच पदयात्रा आपली अखंडपणे परमेश्वराने करून घ्यावी. त्या सर्व जे काही संचालक मंडळ आहे यांनाही परमेश्वराने अशीच शक्ती देऊन त्यांच्याकडून अखंड हे कार्य करून घ्यावं अशी त्या परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाबाजी. अगदी सुंदर आणि मोलाचं मार्गदर्शन बाबांनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. वेळ बराचसा झालेला आहे आणि भुकाही आपल्याला लागलेले आहे आणि झोपायचंही आहे, बरोबर आहे की का कीर्तन ठेवायचं?
कीर्तन ठेवायचं.
<laughs> हा, पहिले कीर्तन मग जेवण.
नाही, जेवण करून कीर्तन.
हा,
बाबा की.
तसं काही होणार नाही, घाबरू नका. आताच बघा चेहऱ्यावर लगेच <laughs> आहे की नाही? काही नाही आता. आणि इकडे तर तुम्हाला माहितीच आहे सगळे पदार्थ नंबर एकचे खानदेश मंडळी. बाबा तुमच्यावर लय खुश आहे यावर्षी, तुमच्या परिसरावरच. हे आमचे दगडी कोळशे <laughs> आहे की नाही? बाबांना आपल्याला कोळशाची उपमा दिली, पोते भरून कोळशे आणले म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, आहे की नाही? म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. हा हा दुसरा महत्वाचा विषय, उद्या इथेच आपली दुपार आहे. उदकही इथेच आहे, म्हणजे दुपार आहे म्हणजे उदकही इथेच आहे. इथे अजून दुसरे पाच मठ आहेत. म्हणून आपल्याला आता जिथे मुक्कामी चाललो त्या ठिकाणी गेल्यानंतर सकाळी जिथे नाश्ता आहे तिथे देवपूजा करायची आहे, जिथे चहा घ्यायला जाणार देवपूजा तिथे दोन्ही होणार. जसं संयोजक मंडळ आपल्याला सूचना.